बदलापूर शहरामध्ये टाटा पॉवर कंपनीला वीज प्रकल्पासाठी देण्यात येणार असलेल्या पालिकेच्या आरक्षित जागेला आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने देखील विरोध दर्शविला आहे. बदलापूर शहरामध्ये सातत्याने सुरू असलेल्या विजेच्या लपंडावाने शहरातील नागरिक त्रस्त झाले असताना शहरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता शहराला अधिक अतिरिक्त विजेची गरज असून त्यासाठी बदलापूर पूर्व परिसरात उद्यान आणि क्रीडांगणासाठी आरक्षित असलेली जागा टाटा पॉवर कंपनीला वीज प्रकल्पासाठी देण्याची घोषणा आमदार किसन कथोरे यांनी केली आहे. परंतु सदरची आरक्षित जागा अशा प्रकारे कोणत्याही प्रकल्पाला देण्यास सर्वप्रथम ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभागाचे अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे यांनी विरोध दर्शविला होता. टाटा पॉवर कंपनीने स्वतंत्र जागा विकत घेऊन प्रकल्प करण्यासाठी मात्र कोणाचाही विरोध नसून बाग आणि क्रीडांगणासाठी आरक्षित असलेली जागा ही आपण टाटा पॉवर कंपनीला देण्यास आमचा विरोध असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख आणि प्रदेश चिटणीस कालिदास देशमुख यांनी म्हटले आहे.
खरं म्हणजे बघा, बदलापूर नगरपालिकेची पंचावन्न एकर जागा होती, छप्पन एकर जागा आरक्षित आहे. ती काही ठिकाणी त्याच्यावर मेट्रोचं कारशेड होणार आहे आणि जी उर्वरित जागा आहे ती टाटाने त्यातील सहा एकर जागा घेतली आणि तिथे त्यांनी एक प्रस्ताव बनवलेला आहे लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून की नवीन एक फीडर तिथे उभे करणार आहेत. आमचा असा प्रश्न आहे की आज आणि ती जी जागा आहे ती त्याला मा रेडी रेकनरच्या रेटप्रमाणे टाटाला देणार आहेत आणि तसा प्रस्ताव नगरपालिकेने आमदारांच्या पत्रानुसार त्यांनी शासनाला पाठवलेला आहे. लो आमचं टाटातर्फे वीज घेण्याला बदलापूरच्या नागरिकांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अजिबात विरोध नाही. जर वीज आली तर लोकांना जास्तीत जास्त शांतपणाने लोक झोपू शकतील आणि त्याला या त्रासातून वाचतील. परंतु मुद्दा असा आहे की जी टाटा आज सक्षम आहे जागा घेण्यासाठी स्वतंत्र स्वतःची, मग ती नगरपालिकेची आरक्षित जी शेतकऱ्यांची कवडीमोल भावाने नगरपालिकेने जागा घेतलेली आहे त्याच्यातील सहा एकर जागा जर त्यांना देतात, त्या जागेची रेडी रेकनरप्रमाणे रे जर आपण काढला तर ती जागा तेवीस ला तेवीस कोटीला टाटाला मिळते आणि आज मार्केट व्हॅल्यू घेतली तर त्याची मार्केट व्हॅल्यू जर आपण जर विकत घ्यायला गेलो डेव्हलपमेंटला तर त्याची किंमत साधारण बहा सत्तर ते बहात्तर कोटी रुपये होते. मग हा पन्नास कोटीचा गॅप आहे. हा पन्नास कोटीचा हा कोणाचा फायदा आहे? हा टाटा कंपनीचा आहे का लोकप्रतिनिधींचा आहे? यावर आमचा मुख्य उद्देश आहे. जर टाटाला हे करणं गरजेचं आहे, बदलापूर करण्यासाठी गरजेचं आहे टा टाटा करणं, मग त्यांनी स्वतःची जागा घ्यावी, तिथे त्यांनी कार्यान्वित करावं ना. मग पन्नास कोटीचा हा लॉस हा बदलापूरच्या नागरिकांतून जो टॅक्स भरतो तोच पैसा आहे ना, मग तो पैसा त्यांना का द्यावा? हा मुद महत्त्वाचा मुद्दा आमचा आहे. टाटाला विरोध नाही किंवा लोकांना वीज देण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि नागरिकांचा विरोध नाही, फक्त मुद्दा हा पन्नास कोटीचा आहे. हा पन्नास कोटीमुळे कोणाचा फायदा होणार आहे याचा हाच प्रश्न आमचा आहे.
उत्तर आमचे नेते कालिदास देशमुख साहेबांनी दिलेले आहे आणि पुढचा लढा कसा करायचा आहे, प्रशासनाला वटणीस कसं आहे आणि ते पन्नास कोटी कोणाच्या घशात जातील आणि घशात जरी गेले असतील तरी कसे काढायचे ते आम्ही बसून त्याचा मार्ग काढू, काळजी नसावी.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.